नमस्कार नमो शेतकऱ्यांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांची आता तारीख झाली फिक्स. आता नमो शेतकऱ्यांच्या राहिलेला आपला म्हणजेच की 7वा हप्ता कधी मिळणार, अशा सगळ्या प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी एक नवीन GR टाकण्यात आला, त्या जाहिरातामध्ये स्पष्टपणे सांगितले आता की तुमचे पैसे कधी मिळणार. तर बघा आता अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळणार. आता बघा आता नमो शेतकऱ्यांना एकूण पैसे किती मिळणार आणि नमो शेतकऱ्यांचा एकूण हप्ता कितवा येणार आहे, तर 3000 रुपये येणार की 2000 रुपये येणार, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. सर्वप्रथम बघा आता ही योजना कशासाठी राबवण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय म्हणजे की बघा चर्चेत आला आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा उद्दिष्ट ठेवण्यात आला आहे. तर बघा या अलीकडच्या काळात ज्या योजनांचा अंमलबजावणी काही अडचणी निर्माण होत होत्या, बघा त्या अडचणी कोणत्या निर्माण होत होत्या, तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतनी हे केंद्र सरकारच्या प्राधान्याने किसान सन्मान निधी योजनेतनी धर्तीवर राबवण्यात आली आहे. बघा या योजनेतून मुख्य हेतू म्हणजे की राज्यातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहायता मिळणे होय. बघा आता शेतकऱ्यांना कृषी उत्पन्नासाठी आवश्यक असलेले बियाणे, खते व आणि इतर कृषी साधने खरेदी करण्यासाठी या योजनेचा आर्थिक मदत दिली जात आहे. बघा आता पेरणी निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. बघा तुम्हाला आता पेरणीच्या आधी बघा बियाणे, खते हे घेण्यासाठी थोडी आर्थिक मदत मिळावी म्हणून बघा ही योजना त्यांनी पैसे टाकण्याचा असा निर्णय घेतला, पण किती तारखेला घेतला आहे तेही बघा पुढे. तर बघा मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे की बघा राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा घोषणा केली आहे की त्यांनी सांगितले होते की तर बघा नमो शेतकरी योजना या लाभार्थी वर्षाला 6000 रुपये असे देण्यात येत आहे. बघा आता त्याच्याहून 9000 रुपये असे देण्याचा निर्णय केला आहे. बघा त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना आनंदाचा लाट पसरला आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी हे देखील स्पष्ट केले आहे की बघा आता तुम्हाला आता बघा पीक विमा तुम्हाला ही मंजूर करण्यात आला आहे. बघा 2025 पासून आता नवीन योजना सुरू झाली आहे. आता बघा पुढील हप्ता पात्र शेतकऱ्यांना आता बँक खात्यातच जमा करण्यात येत आहे. बघा आता तुम्हाला आता बघा पेरणी निमित्तानं हात भराभर लावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतला आहे आणि प्रधानमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे. बघा अशा काही गंभीर समस्या निर्माण झाल्या होत्या की बघा वाढीव रक्कम देण्याचा आवश्यक असलेले बघा 3000 रुपये कोटी रुपयाचा तंत्र नुकसान केला होता. बघा तुम्हाला 3000 रुपये हप्ता सांगितला होता, पण बघा हे तुम्हाला 2000 रुपये पडला होता. अशा गंभीर समस्या तुम्हाला सामना करावा लागला. तर बघा तुम्हाला पैसे किती मिळणार आता, तर बघा लाभार्थीपर्यंत आता मदत पोचण्याची आता सांगितले. बघा आता पेरणी निमित्तानं आता बघा सगळ्यांना लवकरात लवकर पैसे टाकण्याचे असं त्यांनी निर्णय घेतला आहे. बघा शेतकरी ओळखपत्राचं महत्त्व लक्षात घेता आता कृषी विभागाने शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की त्यांनी आता लवकरात लवकर आपले ओळखपत्रही काढावे, कारण बघा भविष्यात केवळ ग्रॅस्टिक ओळख क्रमांक असलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळू शकतात. तर बघा तुम्ही ओळखपत्र जर काढलं नसेल तर तेही कारण बघा त्याच्यामुळे आता अनिवार्य आहे, कारण बघा आता सगळ्या योजनांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुमचे आता पैसेही लवकरात लवकर पडतील, कारण बघा आता पेरणी निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी हातभार लावाय म्हणून बघा आता पेरणी निमित्तानं तुम्हाला सगळ्यात पहिले पेरणीच्या आधी म्हणजे की बघा तुम्हाला पेरणी ज्या तारखेला लागणार तेव्हा मिळून जातील.